गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी बनवत आहे वांग्याचं भरीत. हे त्याच्यासाठी हा कांदा कापून घेतलेला आहे आणि इकडे हे एक बटाटा आणि एक टोमॅटो आणि वांगी आहेत. ही अशी कट केलेली आहेत वांगी. ह्या अशा पद्धतीने वांगी कट करून घ्यायची. आणि इकडे हे मसाले आहेत आणि इकडे हे चवीनुसार मीठ. तर आता हे जिरी मोहरी टाकते मी पहिली. आणि त्याच्यामध्ये कांदा टाकते. आणि आता हे वांगे आहेत ना सगळे चांगले मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेले आहेत. वांगी फ्लावर नेहमी मिठाच्या पाण्यामध्ये 5 मिनटं ठेवायचे, त्याच्यावर खूप फवारणी होते गावी. आता हा कांदा आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता हा कांदा आहे ना चांगला परतत आलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये हे वांगी द्यायची. तर हे वांग असं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि याला शिजायला फक्त 5 मिनटं लागतात, लय वेळ काय लागत आहे नाही. आणि त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं. हे चवीनुसार मीठ. हा लसूण खोबऱ्याचा मसाला आहे, हा टाकते मी असा. आणि यात थोडासा धना पावडर टाकते, धना, रेड चिली पावडर टाकते थोडी, थोडासा मटन मसाला टाकते, हळद. एकदम छान होतात वांगी. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि ही लोखंडाची कढाई आहे. या लोखंडाच्या कढाईमध्ये खाली कांदा वगैरे झाकण ठेवून भाजी मंद आचेवर ठेवली लागत नाही. एकदम छान कढाई आहे, याच्यामध्ये जळत नाही काय नाही.
थोडंसं तेल टाकते मी अजून. आणि आता याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून द्यायचे कमी गॅसवर. आता हे पहा, शिजलं वांग, किती छान झाले बघा, चमचमीत. वांग शिजायला वेळ लागत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हे लोखंडाची आहे ना कढाईमधलं काढून ठेवायची भाजी या बाउलमध्ये, नाहीतर मध्ये काळी होऊन जाते त्याच्यामध्ये. आता मी काढते याच्यामध्ये. हे पहा किती सुंदर होते भाजी. अशी भाजी केली ना तर लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. चला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.